ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये मराठा आंदोलनाच्या यशाचा जल्लोष, छत्रपती संभाजी चौकात पेढे वाटप. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाल्याने चंदगड तालुक्यात जल्लोष साजरा करण्यात आला. सरकारने आंदोलनाची दखल घेत आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मंजूर केल्याने मराठा समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. याच पार्श्वभूमीवर चंदगड शहरातील छत्रपती संभाजी चौक येथे पेढे वाटून समाधान व्यक्त करण्यात आलं. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात राज्यभरातून कोट्यवधी मराठी बांधव सहभागी झाले होते. समाजाच्या ऐक्यामुळे सरकारला मोठा धसका बसला आणि अखेर निर्णयाच्या दिशेने सकारात्मक पाऊल उचलावे लागले. आंदोलनातून मराठी बांधवांनी आपापसातील एकजूट आणि अंतर्गत नात्यांचे बंध पुन्हा अधोरेखित केलं. या विजयाला लोकांनी ऐतिहासिक ठरवत चंदगडमध्ये जल्लोष साजरा केला. यावेळी अखिल भारतीय महिला तालुकाध्यक्ष पूजा शिंदे, अखिल भारतीय तालुकाध्यक्ष सुरेश सातवणेकर, तालुका सरचिटणीस राजाराम सुकये, प्राध्यापक गुर्बे, दिलीप चंदगडकर, सुभाष गावडे, अभिजित गुर्बे, ॲडव्होकेट विजय कडूकर, आर पी पाटील, अनिकेत सावंत, मनोहर गडकरी, सौ पूनम कडूकर, लीना सावंत, दीपा राणे, सुवर्णा देसाई, स्मिता नार्वेकर यांच्यासह शेकडो मराठा बांधव उपस्थित होते. मराठा आंदोलनाच्या या यशामुळे समाजात नवचैतन्य निर्माण झालं असून न्यायासाठीचा लढा एकजुटीने लढल्यास यश निश्चित मिळते, असा संदेश या प्रसंगी अधोरेखित झाला. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.
मुंबईमध्ये ही आंदोलन मराठा समाजाने केलं आणि या मराठा समाजाचं नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्राचे आमचे नेते जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपूर्ण लाखो लोकांचा मेळावा या एकंदरीत आझाद मैदानामध्ये भरला गेला आणि शेवट सरकारला नमतं घ्यावं लागलं. आणि मग सरकारने सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, ही गॅजेट या ठिकाणी मंजूर या ठिकाणी करायचं ठरवलं गेलं आणि हैदराबाद गॅजेटप्रमाणे आपण सर्व मराठा समाजाला, कुणबी आणि मराठा समाजाला आपण आरक्षण देऊ आणि त्या सातारा गॅजेटसाठी त्यांनी पंधरा दिवसाची मुदत या ठिकाणी मागितलेली आहे. तेव्हा आपणाला इथून पुढेही आपणाला लढाई करायची आहे, कारण आपलं कोल्हापूर जिल्ह्याचं जे गॅजेट आहे हे कोल्हापूर गॅजेट, कोल्हापूर जिल्ह्याचं गॅजेट बेळगाव गॅजेटमध्ये आपणाला या ठिकाणी आपण करावं लागेल. आणि म्हणून त्याच्यासाठी आपणाला आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांना जाऊन भेटून त्यांना ते निवेदन द्यावे लागणार आणि म्हणून त्याच्यासाठी आपण काही लोक आपण आंतरवाली सराटीमध्ये आपणाला जायचं आहे. ज्या मराठा समाजाला यायचं आहे त्याने आपली नोंद या ठिकाणी आपल्या राजेंद्र सुकेटे करायची आणि अशा पद्धतीने हा लढा अखंडपणाने इथून पुढे आपणाला चालू ठेवायचा आहे आणि अशाच प्रकारचं सहकार्य तुमचं मराठा समाजासाठी आणि इतर समाजासाठी आपण ठेवायचं आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन आपल्या समाजाचं खऱ्या अर्थानं आपण हे आपल्याला आज जो विजय झालेला आहे हा विजय या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपल्या भगिनी इथं तालुका या शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष किंवा इथं अनेक सरचिटणीस ह्या सर्व महिला इथं उपस्थित राहिल्या आहेत. त्याचबरोबर आमचे गुरुबे सर असतील, त्याचबरोबर आमचे आर पी पाटील सर असतील किंवा इथं दिलीप चंदगडकर, कडूकर वकील साहेब, संजय ढेरे असे अनेक नामवंत या ठिकाणी मराठा समाजाची अनेक लोक या इथं हजर आहेत. तेव्हा सर्वांचं इथं हजर झाल्याबद्दल या ठिकाणी आभार मानतो आणि जेणेकरून असाच प्रकारचा लढा पुढे आपण चालू ठेवूया असं मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.